कोलकात्यातील घटनेच्या निषेधार्थ डॉक्टरांचा बंद. कोलकाता हत्या प्रकरणात महाराष्ट्रभर पडसाद, डॉक्टर संपावर, शस्त्रक्रिया रखडल्या. कोलकात्यामध्ये झालेल्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाचे देशभर पडसाद उमटत आहेत. महाराष्ट्रातही या घटनेचा निषेध केला जात आहे. ठिकठिकाणी मोर्चे निघत आहे. डॉक्टरांनी संप पुकारला आहे. यामध्ये शनिवारी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव डॉक्टर संघटनेने पुकारलेल्या संपाला सर्वतोपरी दाद दिली आणि दिवसभर खाजगी रुग्णालय, पॅथॉलॉजी लॅब आणि क्लिनिक बंद होती. डॉक्टरांच्या वतीने शेगाव शहरातून मूक मोर्चा काढण्यात आला. पश्चिम बंगालमधील कोलकाता शहरात एक घटना घडली आणि देश हादरला. कोलकात्यातील परीक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणी देशभरातून संताप व्यक्त होत आहे, केला जात आहे. महाराष्ट्रातही याचे पडसाद पाहायला मिळत आहेत. राज्यात ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत. तसंच डॉक्टर संपावर गेलेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातही डॉक्टर संघटनेने संप पुकारला आहे. आज शनिवारी रुग्णालय, पॅथॉलॉजी लॅब आणि क्लिनिक बंद, दिवसभर काम बंद राहणार आहे. दरम्यान सुरू असलेल्या या आंदोलनामुळे सामान्य रुग्णालयात रुग्णांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. सकाळी डॉक्टरांकडून मूक मोर्चा काढून या घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. केंद्रीय स्तरावर डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी एक कडक कायदा तयार करण्यात यावा अशी मागणी डॉक्टरांच्या वतीने दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. यावेळी doctor Rajesh Saraf, doctor Mohan Banole, doctor Ravi Karale, doctor Abhay Goenka, doctor Akhtar Hussain, doctor Vinay Agarwal, doctor Ramesh Bhutada, doctor Akhilesh Kalawate, doctor Aslam Khan, doctor Atul Vikhe, doctor Nikhil Pande, doctor Rajesh Bate, doctor Ravi Dhumale, doctor Mahendra Morkhade, doctor Nadeem Khan, doctor Sandeep Karale, doctor Vishal Shinde, doctor Prashant Bade, doctor Warkari, doctor Lahane, doctor Masne, doctor Ganorkar, doctor Hingne, doctor Anjusha Bhutada, doctor Bate यांच्यासह अनेक महिला डॉक्टर तसेच विविध पॅथॉलॉजीचे संचालक यांचा सुद्धा सहभाग होता. तरी आजचा हा मोर्चा डॉक्टरांच्या वतीने राबवण्यात आला असला तरी डॉक्टरांच्या वतीने अत्यावश्यक सेवेसाठी एक विशेष योजना केल्याची माहिती डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर मोहन बानोले यांनी प्रसारमाध्यमांना दिली. JANSAMUH NEWS, Shegaon.
त्यांचे पेशंट आहे, त्यांच्यासाठी काय व्यवस्था करण्यात आली?
शहरात आम्ही मध्ये डॉक्टर सोळंके यांचं हॉस्पिटल आहे, तिथं सर्व सुविधा उपलब्ध आहे. त्यासाठी आम्ही त्यांचं हॉस्पिटल एकच हॉस्पिटल आज सुविधेसाठी त्यांचं ठेवलेलं आहे, जेणेकरून काही जे सिरियस पेशंट त्यांना काही इजा होणार नाही, त्यांना काही त्रास होणार नाही.